पैसा कमवून पण माहिती आपण का श्रीमंत बनत नाही? कारण आपण लक्ष्मीची पूजा नाही करत आहे. लक्ष्मीची पूजा म्हणजे काय तुम्हाला सांगतो. आता समजा तुमच्याकडे 20-25 हजार रुपये यायला लागले, तर जर तुम्ही हा विचार करता की चला बाबा, मी पहिला मोबाईल घेतो, मला चांगले कपडे घेतो, मला एखादी गाडी बघतो, आयफोन बुक करतो, हा जर विचार करताय ना, तर याचा अर्थ काय होतं की लगेच पैशाला कळतं की हा भाई आपली इज्जत नाही करत आहे, ह्याला आपली काय पडलेली नाही. पण त्याच ठिकाणी जर तुम्ही दुसरा विचार करता की जसे तुमच्याकडे पैसे येतात, समजा तुमच्याकडे 10,000 आले, तर तुम्ही विचार करता की चला बाबा, 10,000चे आता मी 12,000 कसे करू शकतो, 12,000चे 15,000 कसे करू शकतो. तर अशा वेळी ना पैसा तुम्हाला टेस्ट करतो. सुरुवातीला ते तुमच्यासाठी कठीण जाईल, पण पैशाला कळतं की हा भाई इज्जत करतो, मला ह्याच्याकडेच राहायचंय. कारण लक्ष्मी अशाच ठिकाणी राहतो जो माणसा ज्याची लायकी आहे ती पैसा ठेवायची. कारण पैसा सगळ्यांकडे येतो, ज्याच्याकडे टिकतो तोच मोठा होतो. बऱ्याचदा बघितलं असेल आपल्या गावामध्ये एक जो 10 वर्षापूर्वी फार श्रीमंत असणारा माणूस आता गरिबीत आलाय, 20 वर्षापूर्वी फार श्रीमंत असणारा माणूस आता गरिबीचे दिवस चालले आणि काल जो गरीब होता तो आता फार श्रीमंत होत चाललाय. श्रीमंती त्याच्याकडेच टिकते, पैसा त्याच्याकडेच टिकतो ज्याला त्या पैशाची इज्जत करता येते, ज्याला त्या पैशाचा रिस्पेक्ट करता येतो. त्याच्यामुळे जर तुम्ही पैशाची इज्जत केली, पैशाला रिस्पेक्ट केला, तर पैसा पण तुमच्याकडे राहत राहणार आणि वाढत जाणार.